एकोणतीस महानगरपालिकांसह मुंबई महानगरपालिकेसाठीही मतदान प्रक्रिया आज पार पडत आहे.
ज्या शाळेत मतदान केलंय त्या शाळेच्या बाहेरच ही अवस्था.
गेल्या अनेक दिवसांपासून निवडणुकांचा प्रचार सुरू असलेला पाहायला मिळाला. आता पक्षांच्या जोरदार प्रचारानंतर मतदानाला सुरुवात झाली आहे. सर्वसामान्यांप्रमाणे अनेक मराठी कलाकारांनीही मतदानाचा हक्क बजावला आहे.
ज्या शाळेत मतदान केलंय त्या शाळेच्या बाहेरच ही अवस्था.
या यादीत हेमंत ढोमे, क्षिती जोग, ऐश्वर्या नारकर असे अनेक कलाकार आहेत. तर अभिनेता शशांक केतकरनेही मतदानाचा हक्क बजावला आहे. मतदानाचा हक्क बजावल्यानंतर त्याने केलेल्या एका पोस्टने साऱ्यांचं लक्ष वेधलं आहे.
ज्या शाळेत मतदान केलंय त्या शाळेच्या बाहेरच ही अवस्था.
शशांक सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असतो. नेहमीच तो काही ना काही शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहत असतो. रस्ते, ट्रॅफिक यांसारख्या सामाजिक विषयांवर तो नेहमीच आवाज उठवताना दिसतो.
ज्या शाळेत मतदान केलंय त्या शाळेच्या बाहेरच ही अवस्था.
अशातच आता शशांकने केलेल्या आणखी एका पोस्टने लक्ष वेधलं आहे. मतदानाच्या दिवशीच ज्या शाळेत मतदान करायला गेला त्या बाहेर असलेल्या रस्त्यावरील कचऱ्याचा एक व्हिडिओ त्याने पोस्ट करत सत्य परिस्थिती दाखवली आहे. शशांकने हा व्हिडिओ शेअर करत कॅप्शन देत म्हटलं की, ज्या शाळेत मतदान केले त्या शाळेच्या अगदी बाहेर ही अवस्था आहे.
ज्या शाळेत मतदान केलंय त्या शाळेच्या बाहेरच ही अवस्था.
उद्या कोणत्याही पार्टीतील कोणीही निवडून आलं तरी स्वच्छता या बेसिक गोष्टीसाठी कोणीही पुढाकार घेणार नाही आणि नागरिकसुद्धा स्वच्छतेकडे लक्ष देणार नाहीत याची खात्री आहे.
ज्या शाळेत मतदान केलंय त्या शाळेच्या बाहेरच ही अवस्था.
ही माझ्या मनातील उदासीनता नेगेटिव्हिटी नाही, वस्तुस्थिती आहे. इंटरनॅशनल स्कूल आहे ही ठाण्यातील, त्या शाळेच्या दारात ही अवस्था आहे. एक असा अभिनेता जो निर्भीडपणे कोणालाही न घाबरता बिनधास्त सत्य लोकांना समोर मांडतो.
ज्या शाळेत मतदान केलंय त्या शाळेच्या बाहेरच ही अवस्था.
मराठी इंडस्ट्रीमध्ये खूप कमी कलाकार आहेत की जे अशा प्रकारे आवाज उठवतात. शशांक दादा, खूप खूप धन्यवाद. अरे वा ठाणेकर, मतदानाचा हक्क बजावला आणि प्रशासन, नागरिक यांचे कानही टोचले.
ज्या शाळेत मतदान केलंय त्या शाळेच्या बाहेरच ही अवस्था.
जागरूक नागरिक शशांक केतकर अशा कमेंट प्रेक्षकांनी करत त्यांचं कौतुक केलं आहे.